डॉल्फिन एंटरप्राइजेस मुंबई आणि गोव्यामध्ये मिळालेल्या यशस्वी प्रतिसादानंतर आता खास कोकणवासी यांच्या सेवेसाठी आमच्याकडे वॉटर प्रुफिंग आणि इपॉक्सी फ्लोरिंग ची सगळी कामं करून मिळतील आमचा पत्ता एस थ्री वन झिरो नाईन वेदांत कमर्शियल कॉम्प्लेक्स पोखरण रोड नंबर वन वर्थक नगर ठाणे पश्चिम सिंधुदुर्ग ऍड्रेस गुरुप्रसाद सामंत दोनशे चौऱ्याण्णव मालवण रोड एअरटेल टॉवरच्या शेजारी कुणकवळे मालवण अधिक माहितीसाठी संपर्क नव्याण्णव सदुसष्ट एकसष्ट बावीस बावीस रमेश तारक यांच्या तोंडाला काळ फासलं गेलं पण कालपासून तुम्ही त्याच्यावर काही बोलले नाही काय म्हणाल यांची तुमची पहिली प्रतिक्रिया काय नाही नाही दर्शनासाठी जे तुम्ही म्हणाला ते काल तुम्ही सुद्धा होता सगळे म्हणजे जरी कॅमेरा नसला तरी कारण मला काल वाईट वाटलं हे तुम्ही बघितलं आणि मी बेगडी फॅगडी नाही काय आता ते उगाच आंदोलनाला काल गालबोट लावायचं काम काय हे प्रकार चांगला नाही एवढं मात्र मी इथं नक्की सांग आणि हे डॉक्टरला बी नाही मी खोड्या खाड्या करत नसतो काड्या पुड्या करत नाही मी काय असेल ते तोंडावर असतंय मग कारण ते आपल्याला आवडतच नाही अशा काही गोष्टी जरी एखादी चूक झाली असत त्यांच्याकडून समाजाचे आंदोलन बंद करण्याच्या बाबतची त्याचा विषय सोडून आम्ही त्याच दिवशी सोडून लागलो पण अमेर टाळक यांनी खुल्ल प्रतिक्रिया दिली किंवा म्हणून जरा नाराजी नाही ना मी आंदोलनात आता सुद्धा त्यांच्या मागणीसाठी समाजा सोटत आहे फक्त गावामध्ये आंदोलनामुळे थोडासा विरोध केला होता बाकी मी म्हणूनच्या आंदोलनात सोबत आहे आणि समाजासोबत सुद्धा काय नाही त्याच्यावर नाही बोलणार गावातल्या आंदोलनाला विरोध केला मुक्त केला शेवटी समाजाचं आंदोलन घेईल समाजाला दुःख होईल असं आपण पाहून मस्त उचलायचं आणि त्या विषयावर मला बोलायचं नाही कारण त्या दिवशी मी अंतरवाली त्या दिवशी तुम्ही सगळे साक्षर होते की भाषण केलं मी त्या दिवशी सांगितलं काय जे प्रकार झाले म्हणजे ओ विषय बांधव असो किंवा मराठा असो असा शब्द वापरलेला आहे ते आजच गंग, गंगा गंगात गोडीन आले संपला विषय आपला स्वभाव सरळ आहे डेगडा फेगडात नाही आणि मी काल सुद्धा ते, ते ही व्यक्त केलं होतं की अरे अरे हे चांगलं हे चांगलं त्यामुळे त्या विषयात काय काय असतं शेवटी मला चल आता समाजाला दुःख होईल असं कोणीच करायला नाही पाहिजे या मतावरती मी कायम आहे आणि पुन्हा ते शब्द वापरतो मी की डॉक्टरला चांगलं माहिती आ, मी असले करूच शकत नाही कारण ते आपल्याला आवडत बी काय असं मग समोर असतं लगेच मी समोर असतो आपल्याला मी सांगितलं ना आता तुम्हाला त्याच विषयात मी तर काल तो मी काय म्हणते ना बिना कॅमेराच बोललात तुम्ही आपला स्वभाव बघितलेला आहे म्हणजे काय बिगडा बिगडात पाना नाही ते उगाच काय गालबोट लावायचं काम आहे कारण चाललंय सांगतो आणि दुर्दैवी जे करणार आहे ते सतत आंदोलनात तुमच्या आजूबाजूला दिसणार मग बोलायचं जर ठरलं ना नाग मग तुम्ही उगाच आता जर तेच मनाय ठरलं आजूबाजूला आजूबाजूला तर सगळा महाराष्ट्र आजूबाजूला आहे मी सगळ्या महाराष्ट्रातल्या मराठींचं लेकरू आहे आजूबाजूला काय उद्या तुम्ही किंवा हे काय इथून गेल्यावर कोणाचं काय सांगता काय कोणाच्या मनात असतंय ते रात्री मी तुम्हाला उद्या सांगितलं ना इथं इथं बसले इथून बसून कुठं कोण जात कोण काय करतंय काय माहित असत कोणाच्या विचार सतरा विचार असते ते पण हे बरोबर नाही ते मी लढणार पण समाजाला त्रास होईल असं कुणी वागू नये ही माझी सगळ्या आपल्या आंदोलन यशस्वी पहिल्यांदा एवढा मोठा बंदोबस्त लावण्यात आलेला मुख्यमंत्री शिंदे साहेबांनी गृहमंत्री फडणवीस साहेबांनी दखल घेतली असेल म्हणून एवढा फोर्स लावला असेल कारण आता जर येवल्याचा माणूस म्हणतोय तलवारी काढा तर एखादि त्यांना वाटलं असेल काय अं दंगल घडवतील तेव्हा घडून आणील बाकीच्या आमचा रोज नाही बाकीच्यांना बाकी आम्ही विरुद्ध कधी मानत नाही मानला काय नाही समाज खंबीर आहे आम्ही लढतोय

मला शंभूराजे देसाई साहेब त्याविषयी म्हणले बाबा तेरा तारखेपर्यंत उगर काय बोलतो त्यामुळे मी बोलतच नाही आता त्याविषयी <laughs> शंभूराजे देसाई साहेबांच्या शब्दाचा सन्मान पण सगळ्या सोयरीची अंमलबजावणी आमच्या व्याख्या प्रमाणात पाहिजे आमची फसवणूक ते म्हणत आहे की तुला आता शाळेत जायला पाहिजे टक्क शाळा तू <laughs> येतो तिथे मी सगळ्या दुन्यात काढी लागल तो विचार घेतो मग मी तरी शिकव मला कायच करावं त्या माणसाला मला काही ना काय धडे घेतो कोणच्या बाबतीत कोणच्या बाबतीत धडे घेऊ सांगितले कोणत्या धडे घे म्हणतोय ते आपलं रेग्युलर आहे तेच अंतरवली जाणार दर्शन घेणार बसणार तिथं जे आपलं रेग्युलर आहे त्याच पद्धतीने शांततेच आंदोलन आपलं सुरूच आहे ना आंदोलन केलेलं आहे आपलं रेग्युलर आहे तसच आरक्षण मिळेपर्यंत मी हटत नाही सहा जुन्या नाही नाही ते मराठा आरक्षण शांतता जनजागृती रॅली समाज जागृत करण्यासाठी सरकारला जागृत करण्यासाठी ठरल्या प्रमाणात खोट्या बातम्या पसरून खोटी माहिती पसरून समाजाशी दगाफटका करू नका समाज समाज आणि समाजाचे पोर खूप अडचणीत आहेत या आरक्षणा पोरांचे एवढे हाल व्हायला लागते तो जी आर आई लागू केलेला नाही मुलीच्या मोफत शिक्षणाचा त्यामुळे शंभर टक्के फीस घेतल्या जात आहेत कुणवी प्रमाणपत्र निघालेत त्या माध्यमातूनही ऍडमिशन दिलं जात नाही असे शेकडो उदाहरण आतापर्यंत आले म्हणजे हे नेमकं दिलंय काय काय का का करणारे कशासाठी काम चाललंय सरकारचं नेमकं का मराठ्यांवरतीच अन्याय केला जातो सगळं राज्य म्हणतंय मराठ्यांचं सरकार तरी मराठ्यांच्या पोरावर अन्याय का होतो मग सगळं राज्य म्हणतंय मराठ्यांचे मराठ्यांचे मंत्री मराठ्यांचे आमदार मग तरी आमच्या पोरांचे आमच्या जातीचे इतके हाल का कारण मी काही जण गैरसमज करायला लागलेत माझ्या काही काही शब्दाचा मी ही ही भीत वीस बावीस वर्षापासून उभा करतो हा ही काय की उभा राहिली नाही वीस बावीस वर्षापासून मी उभा करतोय आणि पूर्ण घंटा ना घंटा मिनिट ना मिनिट मी समाजासाठी दिलेला एवढा मोठा हि डोलाला उभा राहिलेला आहे याला सहजासहजी कसले प्रश्न कोणी विचारले म्हणून त्याला उत्तर देऊ समाजाला किंवा या आंदोलनाला खाली मान घालावं लागलं असं कुणी शक्यतो बोलू नका मराठा समाजाच्या माणसाने विचार करताना विचारपूर्वक थोडं बोलताना बोला की ही लढाई उभा करायला मराठा समाजाला तीन तीन चार चार उभा केलं हळूहळू आज याच काहीतरी चांगलं रूपांतर झालं काहीतरी उभं प्रश्नाचे उत्तर द्यायचे म्हणून कुठेतरी समाजाच्या काळजाला लागतील अशी उत्तर देऊ नका असा अर्थ नाही की तुम्ही तुमचं योगदान नाही आहे पण त्या योगदानाचा अर्थ असा नाही की तुम्ही कसले उत्तर द्यावं आणि कोणाचे मन दुखावी इथं या आंदोलनाला करोडो मराठ्यांचा हातभार करोडो मराठ्यांचा हा कोणी पडद्याच्या माग नाही पडद्याच्या पुढं नाही सगळे मराठी सगळ्यांचे हात आंदोलनाच्या पाठीमागे माग आहेत मीच करतो मी करत होतो तेच चांगलं होतं मी म्हणूनच व्यवस्थित चाललं होतं असं करून उगच काहीतरी समाजात गैरसमज पसरून पुन्हा पुन्हा समाजाच्या वाट्याला ये आणि मी काही शब्दाचा अर्थ काढते वेगळे मी एकटा पडलो नाही का त्याचे अर्थ वेगळे वेगळे काढते काही जण आता प्रश्न मला विचारायचा खर आहे ते हो खरं आहे ते मराठ्यांची नेते आता फोन करायला लागलेत आम्ही सोबत येत म्हणायला लागलेत पण ते माझा म्हणण्याचा उद्देश आधी सांगतो मी वीस बावीस वर्षापूर्वी एकटा होतो समाजसाठी लढत होतो आज सगळा समाज एका बाजूने आणि याला करोड मराठ्यांचे हाते एकटा याचा अर्थ असा की सगळ्या पक्षातला ओबीसी नेता एक मग नेते माझ्या पाठीशी नाही किंवा माझ्या समाजाच्या नाहीत म्हणून एकटा पडलोय एकट्याचा अर्थ असा नाही की हव हो गेला इकडं तो हो गेला तिकडं कोण कशासाठी गेलेला आहे काय गेलेला आहे कोण बाजूला कसा गेलाय ते आम्हाला करायला लावू नका समाजातला समाजात विषय आपल्या समाजासाठी आपण चार शब्द ऐकून घ्यायचे असतील आणि सोडून मी द्यायचे असते एखाद्याने आपल्याला काय केलं तर लावणं धरायचं नसतं मला कितीतरी बोललेले जे आजूबाजूला गेलेत त्यांनाही माहित मला किती घाण बोललेले आपले सुद्धा हे त्यांनाही माहितीये घाण घाण बोललेले वेगळं वेगळं बोलले तरी मी म्हणायचं सोडून देई आपल्याला समाजाचं काम करायचं तसं जरी कोणाला काय बोललं समाजातलं कुणी किंवा मित्र आपल्या आपल्यात बोलले काय फरक पडतो समाजाचा लढा मोठा आहे द्यायचं सोडून चालायचं पुढं द्यायचं सोडून चालायचं चा पुढं झाला चा पण जातीसाठी पचू माझा किती झालाय मी पचिला समाजासाठी संकट पचिलेत आज लय मोठं संकट घोंगावतय तरी पचवलं मी मग थोडेफार जर एकामेकात आपलं काही झालं तर जायचं सोडून मोठ्या मनाने झाला आपण तरी जातीसाठी पाचवायचं म्हणतो तुमच्यासाठी नाही म्हणत तुम्ही नाही पचवू शकत पण जातीसाठी पाचवायचा ह्या भूमिकेत राहायचं कारण मीही राहिलो माझा म्हणण्याचा अर्थ असा होता की ओबीसीचे सगळे नेते एक झाले मी एकटा पडलोय मराठ्यांचे नेते काय करते याचा अर्थ असा नव्हता हो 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 की हि गेला आणि त्यो गेला म्हणून इथं करोडो समाज एकीकडून येईल समाज एकीकडून राहिला तरी आम्ही आरक्षण मिळतो आणि आमचा समाज मरेपर्यंत करोडो मराठा समाज ते नेत्याला उद्देशून होतं मराठ्यांचे एकटा जरी राहिलो तरी घेत नाही हे मी ठासून सांगतो ज्याला वाटतं ना एकटा एकटा म्हणतो ना असं ले ले का घडलं ठासून सांगतो तुमचे जसे पाळण्यातल्यापासून पासून जागे झालेत तसे मये बी पाळण्यातल्यापासून पासून जागे झाले मी एकटा बी राहिलो तरी लढणार तुम्ही कशा खुन्नशीने विचारताय काय ते सगळ्याला कळत ते खात्यांचं अस्तित्व नाही ते आता तुम्ही म्हणजे मी पुन्हा पुन्हा तेच सांगतो मी धनगर बांधवांच्या नेत्याला धनगर बांधवाला ओबीसींना कधी विरोधक मानलेलं नाही आयुष्यात मानणार नाही त्यामुळं कोणाला मी उत्तर देऊ शकत नाही कारण विरोधक मानत नाही म्हणून एवढा एक त्याला मी मात्र सोडत नाही बाकी ज्यांना नाही कोणी काय म्हणायचं काय नाही आणि काय करायचं हे सगळ्यांना ज्याचं त्याचं कळतं दलित बांधवाला दलितांचं कळतंय मराठ्यांना कळतय मुस्लिमांना कळतय धनगर बांधवांना सामान्याला कळतय लोक हुशार येत एकत्र ही राहणार लढणार आणि पुढचा धमाका होणार आहे पुढचा पण धमाका होणार धमाका म्हणजे काय तेरा तारीख आल्यावर आता शंभूराजी देसाई साहेब म्हणलेत ना सन्मान ठेवू बाबा का नाही ठेवायला पाहिजे आमच्या मागणी परंपरा पाहिजे खोट्या बातम्या पसरायच्या नाही सगळ्या सोयरीच्या हो अंमलबजावणी आमच्या व्याख्याप्रमाणे पाहिजे ती घ्यायची त्यावेळेस घेतलेली नाही ती का घेतलेली नाही याला जण साक्षीदार आहेत कड करून घ्यायची ती ठरलेली की घ्यायची उगच काहीतरी करून समाजाला किंवा मला येड्यात काढायचं काम करायचं नाही तुम्हाला वाटत आम्ही अशी बातम्या पसरू आणि मग मराठा समाज बाजू जाईल मराठा समाज सरळ म्हणणारे सरकारनं मला फसवलं हो कारण मी प्रामाणिक काम करतो आणि बरं जरी ती ती जरी तुम्ही केली खोटी अंमलबजावणी तरी तीन मागण्या आहेतच ना असं काय जरी तुम्ही सगळ्या सोयऱ्याची अंमलबजावणी आमच्या दिलेल्या व्याख्याप्रमाणे केली नाही त्याच्यात तुम्ही आम्हाला फसिल तरी आमच्या तीन पक्क्या आहेत हैदराबादचं गॅजेट लागू करायचंय सातारा संस्थांचं सा करायचंय पश्चिम महाराष्ट्र सगळा येतोय बॉम्बे गव्हर्नमेंटचं करायचंय आणि एकोणीसशे सदुसष्ट एक ला आरक्षण दिलेले एकशे ऐंशी जातीला त्यावेळेस कुणबीला कुणबी त्याच्यामध्ये त्र्याऐंशी क्रमांकाला मराठा आणि कुणबी एकाचे साधी एकवळचा जे आर काढायचा शासन निर्णय घ्यायचा फक्त मराठा आणि कुणबी एकच या मागण्या आहेतच ना तिच्यात फसलो तर हे तीन आहेतच सुट्टी नाही सरकारला किती येड्यात काढा तुम्ही आम्हाला पहिल्या दिवसापासून येत आणि त्याचे सगळे पुरावे सुद्धा आहेत काही अडचण नाही आम्ही बदललो नाही मागण्या वाढल्याने नाही शिफूट वाढलो नाही काय नाही काय नाही काय नाही जे मध्यस्थी करायला होते त्यांनाही या गोष्टी माहिती आहेत आणि जे नव्हते त्यांनाही माहित आहेत आणि कोणालाच माहित नसले तर चर्चा झालेली झालेली ओपन मागण्या कोणत्या म्हणजे एक मागण्यावर तुम्ही सगळ्या सोयरीचे दिले आता झालो तुमचं ते नसतं जमत हा झालं तुमचं मागण्या सात आठ नऊयात त्या सगळ्या तुम्ही तुम म्हणतानी एक झाली सगळ्या सोयरीच होती सगळ्या सोयीच होती ती जरी खोटी केली तुम्ही आम्हाला फसवलं बी तरी मराठा आणि कुणबी एकच हे कायदा सांगतो कायद्यावर बोट ठेवून सरकारनं बोलायचं ही पहिल्यापासूनची मागणी तुम्हाला पहिल्यापासूनचे पुरावे सुद्धा लागले त्या क्लिपा कालच बघितल्यात मी त्यामुळं तसं काहीच नाही एक फैसेल तरी आम्ही दुसरी ठेलेलीच आम्हाला माहित होतं एखाद नसतो का कसारा होता कसा सौदा असतो त्याला माहिती आपल्याला वीस हजाराला द्यायचा पण ते कधीच वीस हजार सांगत नसतो कारण त्याला माहिती हे कमी होणारच आहे पक्क वीस म्हणलं वीस असा सौदा होत नसतो मग ते पक्का माहिती म्हणून ते आधीच सांगत असतो पन्नास हजार मग तोडी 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 ते वीस आम्हाला माहित होत तुम्ही फसवे सरकार आहे सत्तर वर्षापासून फसवे सरकार आहे सगळे म्हणून आम्ही हे सगळंच ठोलत्या मराठा पण बी एखे हैदराबादच गॅजेट आमचा आणि विदर्भातल्या मराठ्यांचा व्यवसाय एकच आहे समकक्ष पाहिजेत ना सारखच आहे ते तिकडे शेती करते आम्ही इकडे शेती करतो आम्ही का वाट नाही आणि तिकडे का समुद्र नाही म्हणजे आम्ही ते ठुले तुम्ही किती चॅप्टर येत ना मला माहित होता आधीच तुम्ही किती गुगल्या टाकून लोकांचा किती आंदोलक हे सगळं माहिती आहे कसे संपविलेत किती खोटं बोलून संपविलेत एकदा सगळे मंत्री आमदार एक होऊन बोलायला सुरुवात करते ते असंच होतं ते ऐकतच नाही आमकच हे असं करून तुम्ही त्या आंदोलकाला बदनाम करताना मागास आणि तुमचं साधून घेता त्यामुळं आम्ही समाज हुशार येत तुम्ही मला किती बदनाम करा ही व्याख्या होती तीच होती आमची ती व्याख्या नाही हे पहिल्यापासून सांगतो आम्ही आमची जी व्याख्या आहे तीच तीच व्याख्या आम्हाला पाहिजे तुम्ही जर ती नाही घेतली तशीच अंमलबाजाने केली तर आम्हाला ती मान्य नाही मी पहिल्या दिवसापासून सांगतो आणि त्याच्याबरोबर आम्ही आणखी हातचे फुले होते आम्ही तुम्ही डाव टाकत माहिती म्हणून आम्ही डाव टाकून शिल्लक फुले होते तुमच्यावर हैदराबादचं गॅजेट हे सातारा संस्थांचं आहे बॉम्बे गव्हर्नमेंटचं आहे दोन संस्थांचं आहे त्र्याऐंशी क्रमांकाला मराठा आणि कुणबी एक हे या मागण्या पहिल्या दिवसापासून ह्या त्या सुद्धा पाहिजे तुम्ही एकाच फशेल तर दुसरे आहेत ना तुम्ही किती चॅप्टर येतात आम्हाला माहित आहे तुम्हाला माहित होता आम्हाला टाकणारे आम्हाला टाक पक्का माहित होत शेवटी मराठाच यशस्वी झाला दोन चार मागण्या संघर्ष ठेवलेल्या आहेत आम्ही त्याच्यासाठी चार इथल्या कोणती एक झाली तरी महाराष्ट्रातल्या मराठाचं कल्याण होतं सगळ्या सोयरीच्या अंमलबाजावणी केली तरी महाराष्ट्रातल्या मराठाचं कल्याण होतं तुम्ही जर तिच्यात आम्हाला फशेल तरी त्र्याऐंशी क्रमांकाला मराठा आणि कुणबी एक ही केले तरी मराठ्याच कल्याण होतंय हैदराबादचं गॅजेट सातारा संस्थांचं गॅजेट आणि बॉम्बे गव्हर्नमेंटचे गॅजेट हे तिन्ही लागू केले तरी मराठ्यांचं कल्याण होतंय आम्ही तिन्ही चारही डाव टाकून ठेवलेत आम्हाला माहिती तुम्ही एका याच्यात आम्हाला फसवणार मराठ्या संघ नका डाव टाकू हो हो मराठा संघ डाव टाकणे एवढं सोपं आहे तुम्हाला तुमची चौथी एकच मागणी असा तरी आम्ही तीन चार ठेवल्याच होते आम्हाला माहित होतं ही एक फसीतील मग आपल्या जो हातचा काय शिल्लक दुसरा आम्ही शेती करणारे मराठी आम्ही दहा एकर शेती असली ना त्यातले आठ एकर पेरतो दोन एकर कोरी ठुत असतो कारण आम्हाला माहित असतो कोणचं पीक नाही टाय तर ते पेरायचं त्याचा डाव तर आणतो आम्ही बाजरीचं पीक घेतो पहिलं मुगाचं घेतो एक कोर ठुतो कारण त्याचा डामा जेवारी पेरायची असते जेवारी येते मग त्याचा एक पीक घेतल्या आम्हाला माहितीये कोणचे कोणते डाव टाकायचे तर आम्ही शेत शेतकरी मराठी आणि हो जातवान शेतकरी मराठी सुद्धा आम्हाला माहित होतं तुम्ही आम्हाला फसणार आहेत म्हणून आम्ही आधीच तुमच्या डावाच्या आधी डाव टाकून तुम्ही सगळ्या सोयऱ्यात फसिल तरी मराठा आणि कोण बी एक ही तुम्ही असं म्हणू शकत नाहीत कि सगळ्या सोयऱ्यांची मागणी केली तरी ह्या दुसऱ्या मागण्या तिच्यात फसिल म्हणून ही पण पाहिल्यापासून अचानक मागणी नाही केली अचानक म्हणलं तुम्ही म्हणता तुमची केली तरी अचानक काय आता अचानक नाही तुमचे पुरावे आम्ही तुम्हाला देतो टायमाला टेन्शन घेऊ नका तुम्ही

अनिलopan एक उत्तम आहे. आता वाजले एक बार जाऊ दे भेटायला दोन बघा 15

हेलो हे वो थी या तो पट्टा कुठदार कुठडा प्रोग्राम चलावतो आता आला व्हिडिओ तो असे आज हासले सलाम मस्जिद खदीज आहे जैसे आपण जीरो पर अशी आपाच्याला येलाचा खरियातात म्हणजे शून्य मुजीब आहे चिर मुज तो 648 तो मराठीत आपण आलो आणि चिर you right. नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी कोकणशाहीचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा तसेच फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेज व ट्विटर पेजला फॉलो करा